सर्व ग्रामस्थ आणि ज्येष्ठ नागरिक, तरुण कार्यकर्ते, आपण सर्वजण मोठ्या हिरिरीनं आपल्या महत्त्वाचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. महाराज साहेबांनी आपल्याला खुद्द स्वतः दुपारी 12ची वेळ दिली होती, परंतु काहीतरी आकस्मिक कारणामुळं महाराज साहेबांना 11 वाजता जावं लागलं बाहेर, त्यामुळं आज आपली भेट होऊ शकत नाही. तरी आपण उद्या परत प्रयत्न करू, असं वारंवार प्रयत्न करू, पण हा पाणी प्रश्न जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तरी आपण सर्वांना आज थोडासा त्रास झाला असेल त्याबद्दल मी आपल्या सर्वांची क्षमस्व आहे. तसंच हे प्राधिकरण आणि MSCB यांना आपण सोडायचं नाही, कारण आपला फार जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. ऐन दिवाळीतसुद्धा आपल्याला पाणी मिळालेलं नाही, तरी आपण पुन्हा पुन्हा या ठिकाणी येऊ. महाराज साहेब आपल्याला सहकार्य करतील आणि त्यांनी तसा आपल्याला शब्द दिलेला आहे. काल त्यांनी स्वतःहूनच आपल्याला इथे बोलवलं होतं, परंतु काहीतरी आकस्मिक कारणामुळे त्यांना बाहेर जावं लागलं. आपण उद्याचं नियोजन करू, एवढीच मी आपणा सर्वांना विनंती करतो. तसदीबद्दल क्षमस्व. धन्यवाद.
आम्ही शाहूनगरचे रहिवासी. गेले बरेच वर्ष शाहूनगरचा भागामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम हा चालू आहे. पाण्याची टाकी चार भिंतीवर आहे. चार भिंतीवरून शाहूनगरमध्ये बऱ्याच कॉलन्यांमध्ये आडवी पाईपलाईन गेली आणि तिथून वर पाईपलाईन नेली, त्यामुळे पाण्याचा भरपूर प्रश्न चालू आहे. ह्याच्या अगोदर पण 15 वर्षापूर्वी पण अग्रवाल साहेब होते, त्यानंतर गायकवाड साहेब आले, त्यानंतर पल्लवी मोठे चौगुले मॅडम आल्या. पाण्याचा प्रश्न, पाणी मुबलक आहे, पाणी सोडण्या वाचून फक्त प्रॉब्लेम होतोय. पाणी व्यवस्थित नियोजन केलं तर पाणी व्यवस्थित लोकांना येऊ शकतं. महाराज साहेब पण बऱ्याच वेळा तिथं आले, महाराज साहेबांनी लोकांच्या बरोबर मिटिंग घेतल्या, पण हे पाण्याचा प्रश्न तिथल्या कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळं हे पाण्याचा प्रॉब्लेम चालू राहतो. साताऱ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी 24 तास पाणी चालू आहे, 2-2 3-3 टाइम पाणी चालू आहे. पाणी मुबलक आहे, फक्त शाहूनगरला पाणी देऊ शकत नाहीत. आतापर्यंत सगळ्या करणातले ते गाफीलपणानं कार्य करतात. आता आपले शाहूनगरमध्येच लहानाचे मोठे झालेले अभियंता, मेन अभियंता वाघमारे साहेब सातारच्या प्राधिकरणाचे अधिकारी म्हणून आलेले आहेत. ते 100% पाण्याचा प्रश्न तिथं स्वतः उपस्थित राहून कोणाला पाणी येतंय कोणाला येत नाही ह्याची चौकशी करून प्रॉपर प्रश्न सोडवतील अशी अपेक्षा आहे आम्हाला. आणि दुसरी गोष्ट, पाणी मुबलक आहे, फक्त पाण्याचं नियोजन प्रॉपर करता येत नाहीये, एवढाच प्रश्न आहे.
आणि पाण्याचं साहेबांनी पण कुणालाही खोटं आश्वासन देऊ नये की पाण्याची टाकी 2-3 महिन्यात होती, असं होते. काय असेल ते प्रामाणिकपणे सांगावं, एवढे दिवस लागतील. आणि पाण्याचं प्रॉपर पाण्याचे पंपाचे प्रॉब्लेम आहेत. पाण्याचे पंप, नाक्यावरचा पंप 17 वेळाला बंद पडलेला असतोय, तो दुरुस्त केला जात नाही. आणि स्पेअरला 2 पंप नवीन घेतले पाहिजेत. खाली माहुलीमध्ये पाण्याचे लाईटचा प्रॉब्लेम सारखा राहतो. पाण्यात मिटवला पाहिजे. त्यांच्या लेवलला त्यांना काय नक्की ॲक्च्युअल प्रॉब्लेम आहेत त्याचा तुमच्या पुढे मी बोलू शकत नाही, पण त्यांनी त्यांच्या लेवलला ते प्रश्न सोडवण्यासारखे आहेत, ते सोडवले पाहिजेत. आता सगळ्या जनतेसमोर आम्ही अधिकारी साहेबांना इथं बोलवून समोरासमोरच हे आम्ही प्रश्न सांगणार होतो. पण आणि ही कुठली राजकीय ही नाही आहे, हे आम्ही जनतेचे प्रश्न आहे म्हणून आम्ही आलोय. आणि खरं खरं आहे का नाही, पब्लिसिटी स्टंट नाही आहे, हे खरखरचे प्रश्न आहेत. लोक तिथं वैतागून वैतागून तिथनं घरी जातात, पण तरी यांना घाम फुटत नाही आणि अधिकारी लक्ष देत नाहीत. मधल्या काळात शिंदे साहेब म्हणून एक अधिकारी आले होते, त्यांनी स्वतः फिरून पाण्याचा प्रश्न बऱ्यापैकी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला होता, बऱ्यापैकी रुटीनमध्ये आणलं होतं. पण आत्ता पुन्हा एवढं गाफील कारभार चालू आहे, 2-2 3-3 दिवस पाणी येत नाही. वॉलमन स्पष्ट सांगतो की साहेब आम्हाला माहिती आहे 3 दिवस पाणी आलं नाही, पण आज सोडण्याचा प्रयत्न करतो. मग 3-3 दिवस जर पाणी येत नसलं तर राहायचं कसं करायचं? सगळं पाण्याशिवाय कुठलं घरातलं कुठलं कार्य पूर्ण होत नाही. एवढं बोलून माझे 4 शब्द संपवतो. धन्यवाद.
माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आमचे महाराज साहेब यांच्या जलमंदिर या ठिकाणी आज आम्ही आमच्या शाहूनगरमधला पाण्याचा प्रश्न घेऊन आलेलो होतो. तरी सुद्धा महाराजांना एक तात्काळ कारणामुळे बाहेर जावं लागलं. तरी सुद्धा आमचे पूर्ण जय सोशल फाउंडेशनची टीम सर्व शाहूनगरवासीय गेले 2022 पासून या पाणी प्रश्नासाठी लढत आहेत. तरी सुद्धा आमचा कुठल्याही प्रकारचा पाणी प्रश्न हा सुटला गेलेला नाही आहे. आमचे सागर सर स्वतः व आमची सगळी जय फाउंडेशनची टीम पहाटे 4 वाजता जे पाणी सोडतात तिथं स्वतः हजर राहून त्याचा पाठपुरावा करीत आहे. तरी पण आमचा कुठलाही प्रश्न अजून मार्गी लागलेला नाही. तरी जीवन प्राधिकरण व यांनी आमचा पूर्ण पाण्याचा प्रश्न मिटवावा, आम्हाला आमच्या सर्व शाहूनगरवासियांना वेळेत पाणी यावं, आमचा सगळा पाण्याचा प्रश्न मार्गी लावा हीच विनंती. आणि या भूमिकेवर आहे की जर आता आमचा पाण्याचा प्रश्न जर पूर्ण नाही झाला, मार्गी नाही लागला, तर आम्ही पूर्ण तीव्र आंदोलनास आम्ही सर्व जय फाउंडेशनची टीम, सागर सर किंवा सर्व शाहूनगरवासीय आम्ही तीव्र आंदोलनास तयार आहोत. आमची आता पूर्ण तयारी आहे की पण आता आमचा पाण्याचा प्रश्न हा मार्गी लागलाच पाहिजे. धन्यवाद.
ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र, आता आधीच्या कार्यकर्त्यांनी पाणी ह्या प्रश्नाबाबतीत बराचसा उहापोह केलेला आहे, त्यामुळं मी जास्त विस्तारानं बोलणार नाही. पण मित्र हो, शाहूनगर भागामधील लोकांनी, जनतेनं 3 ते 4 वेळा आपलं जे प्राधिकरणाचं ऑफिस आहे त्यामध्ये जाऊन आंदोलन केलेले आहेत. त्यांना हे समजून सांगितलेलं आहे की पाणी हा नागरिकांच्या दृष्टीने मूलभूत प्रश्न आहे, तो मूलभूत प्रश्न सुटलाच पाहिजे. जसं अन्न वस्त्र निवारा मूलभूत आहे, त्याचप्रमाणे पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. आणि पाण्याबाबतीच्या ज्या प्राधिकरणाच्या अडचणी आहेत, MSCBच्या अडचणी आहेत, त्या सर्व कानावर घातलेल्या आहेत. तरी एवढं करूनही तो प्रश्न सुटत नसेल तर शाहूनगरवासियामधील सर्व नागरिकांनी या बाबतीत आंदोलन करण्याशिवाय किंवा रस्त्यावर उतरल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. तेव्हा सर्वांनी आता महाराज साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे, त्याची आपण उद्याच्या चर्चा करू आणि हा प्रश्न सुटणार नसेल तर सर्वांनी आंदोलन करण्याची तयारी ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक सुंदर मेसेज आहे असा की शाहूनगर सगळं एकवटलंय की पाण्याचा प्रश्न हा जटिल प्रश्न आहे. काय एक सुंदर आहे बघा, जीवन प्राधिकरण नाव आहे आणि जीवन म्हणजे सगळ्यात जीवन जगायला काय गरजेचं आहे तर पाणी गरजेचं आहे. आणि शाहूनगरला पाणीच नाही आहे. उठतंय सुटतंय की पाण्याचा प्रश्न हा एवढा जटिल झालाय. आज एवढे ज्येष्ठ नागरिक सुद्धा जमलेत, घरात आज दिवाळीचा सण आहे तरी सुद्धा पाणी येत नाही. तर अशा या मजूर किंवा जे काही अधिकारी आहेत ते का लक्ष देत नाहीत? तर ॲक्च्युली आपण ज्या संख्येनं आज आपण जमलोय ना त्याच संख्येनं आपण जर प्राधिकरणाच्या ऑफिसला जर गेलो तर मला वाटतंय हा प्रश्न 100% सुटणारा प्रश्न आहे. आज आपण जो न्याय मागण्यासाठी आज महाराज साहेबांच्याकडे आलोय, मला वाटतंय हा न्याय महाराज साहेब तर देतीलच, परंतु आपण आज ज्या संख्येनं आपण उपस्थित राहिलो त्याच संख्येनं उद्याही उपस्थित राहूया. आज काही कारणास्तव महाराज साहेबांनी आपल्याला वेळ दिलेला नाही आहे किंवा त्यांचा काही एक बाहेर गेलेत म्हणून, परंतु माझं असं म्हणणं आहे की आज जी सिच्युएशन आपल्यावरती येते ती सगळ्यांनी सगळ्या शाहूनगरला सांगा की आपल्याला आत्ता तरी गरज आहे की उतरण्याची. एवढा फ्लो असताना एकेकाळी शाहूनगरला पाण्याचा फ्लो एवढा मोठा होता की पाणीचा नळ सुद्धा हलायचा आणि आज तो पाण्याचा नळ नुसता हवेनं हलतोय, म्हणजे त्यात पाणी नाहीच आहे. मग पाण्याचा प्रश्न मांडायचा कुठे? तर मला वाटतंय आज आपण जिथं आलोय ना तिथं योग्य दरवाजा आहे, तो दरवाजा आपण ठोकतोय, त्या दरवाजाला आपण आवाज देऊया. महाराजांना एक विनंती करूया की तुम्ही आमच्यासाठी एकदा तरी शब्द आता टाकावाच आणि शाहूनगरमधला पाण्याचा प्रश्न मिटवावा, ही मी महाराजांना मनापासून विनंती करतो. आणि ही जनता, शाहूनगरची जनता आहे आपली, ती सगळी जनता महाराजांच्या पाठीमागे उभी राहणारच आहे. हा कुठला एक राजकीय प्लॅटफॉर्म नाहीये, हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे.
मला असं वाटतं ह्या पाणी प्रश्नावरती सर्व शाहूनगरवासियांनी एकत्र येऊन आपण हा प्रश्न कसा सुटेल ह्यासाठी चांगल्या पद्धतीनं काही एका कारणास्तव आंदोलनात मार्फत आपण उतरूया. सगळ्यांची तयारी आहे. मला वाटतं ह्यासाठी सगळे शाहूनगर एकत्र येतील अशी अपेक्षा करतो आणि सागर सरांना पाठिंबा देतो की सागर सर तुम्ही म्हणाल त्या पद्धतीनं आपण आंदोलन त्या पद्धतीनं आपण उठूया. नमस्ते.
100% शाहूनगरमध्ये राहतो. गेल्या अनेक वर्षापासून हा पाण्याचा प्रश्न नवीन शाहूनगरमध्ये समस्या एक उभारीला आली आहे. जास्त काही बोलत नाही कारण बाकीच्या लोकांनी सगळं सांगितलंय. पाण्याचा विषय संबंधित अधिकारी किंवा संबंधित यंत्रणा ही अतिशय ढिसाळ कारभार करते आणि दरवेळची खोटी कारणं आहेत त्यांची की पाण्याची टाकी झाल्यावर तुम्हाला पाणी पुरवठा सुरळीत होईल. मुळातच पाणी पुरवठा सुरळीत व्हायला MSCBची पण तेवढी ताकद आणि MSCBची गरज आहे. आम्ही मागं त्यांना जूनमध्ये भेटल्यावर एक्सप्रेस फीडर लाईन का नाही टाकली असा सवाल उपस्थित केलेला. त्यावर त्यांनी मग एक्सप्रेस फीडर लाईनचं टेंडर काढलं, ते काम लवकरात लवकर पूर्ण करू अशी ग्वाही दिली, पण ती पण फोल गेली. आत्ताचं जे अधिवेशन झालं दिल्लीमध्ये त्याच्या आधीच्या काही 2-3 दिवसापूर्वी आपले नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना देखील बोलवून घेतलेलं इथं. त्यावेळेस सुद्धा मार्गी लावा अशी महाराजांनी सूचना दिलेली त्यांना, तरी देखील अधिकाऱ्यांनी हे कुठल्याही गोष्टी मनावर न घेता आपला ढिसाळ कारभार चालू ठेवलेला आहे. आम्ही आता दिवाळी आधी देखील आंदोलनाचा इशारा दिला तर अधिकाऱ्यांनी सांगितलं की दिवाळी आहे, आम्ही व्यवस्थित पाणी पुरवठा करू, पण तो देखील फोल गेला. तर आमची शाहूनगरवासियांतर्फे अधिकाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही आमचा अंत पाहू नका, नाहीतर ज्या दिवशी शाहूनगरचा अंत हा निसटेल त्या दिवशी तुम्हाला हे झेपणार पण नाही अधिकारी, म्हणून तुम्हाला तोंड दाखवायची जागा राहणार नाही. हा इशारा आमच्याकडून समजा. आदरणीय आमचे नेते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यावर तोडगा काढतीलच, याबाबत शंका नाही. शाहूनगरवासियांतर्फे सगळ्यांना सर्वांचा पाठिंबा आहे, या पाणी प्रश्न सुटावा लवकर.
मी शाहूनगरवासी आहे, शाहूनगरमध्येच राहते. आणि आता सगळ्यांनी सगळे प्रश्न मांडले, मोरे सरांनी वगैरे, दादांनी वगैरे. जो काय पाण्याचा प्रश्न होता ते सगळ्या अडचणी सांगितल्या. आता मी 30-40 वर्ष झाले शाहूनगरमध्ये आहे, पण अजूनपर्यंत आता 35 तरी वर्ष झाले की अजूनपर्यंत पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये. प्रत्येक वेळेला आम्हाला ह्याच अडचणी असतात. आणि आता तर ऐन दिवाळीच्या वेळेला पहिल्या आंघोळीलाच पाणी नव्हतं. म्हणजे अशी विनोदासारखाच हा विषय झाला, पण असं नसावं. आणि कसं आहे, समुद्र पुढे दिसतोय पण आम्हाला पाणी घेता येत नाही, असा तो विषय झालाय. टाकी आमच्या शेजारीच आहे पण नुसती लांबून बघण्यासाठी असते.
तर तसं नसावं. आता सगळ्यांनी विषय मांडलाय, तर मला एवढंच म्हणायचं आहे की प्राधिकरणाने आणि MSCBनं यांनी सुद्धा आम्हाला साथ द्यावी आणि आमचा शाहूनगरवासियांचा विचार करावा आणि आमचे प्रश्न मिटवावेत. आणि प्रत्येक वर्षी आम्हाला दिवाळीला म्हणजे प्रत्येक वर्षीच जाऊ द्या, पण अडचणी येतात ते येऊ नये. आणि पाणी हे घरात काही नसलं तरी चालतं, पण पाणी महत्त्वाचं असावं. पैसे नसले तरी, खायला नसलं तरी चालतं, पण पाणी फार महत्त्वाचा विषय आहे आणि तो विषय महाराजांनी सोडावा एवढीच विनंती महाराजांना करते. आणि करावाच हा विचार, नाहीतर आम्हाला तीव्र आंदोलन महिलांना करावं लागेल, म्हणजे अगदी हंडा मोर्चा म्हणतात की नाही तसा विषय. तर महाराजांना पुन्हा एकदा विनंती माझ्यातर्फे की आमचा हा विषय मिटवावा, हीच विनंती.
आपल्या शाहूनगरमध्ये आता सगळ्या शाहूनगरवासी आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत. महाराज साहेबांनी आज आम्हाला इथे यायला सांगितलेलं होतं, परंतु काहीतरी महाराज साहेबांचं अत्यंत महत्वाचं काम निघाल्यामुळे आज महाराज साहेब आम्हाला भेटू शकले नाहीत, परंतु त्यांनी आम्हाला उद्या भेटायला बोलवलेलं आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे म्हणजे तो पाणी प्रश्न. दररोज आपल्याला दैनंदिन जीवनात अत्यंत गरजेची वस्तू असते ती म्हणजे पाणी. आता शाहूनगरमध्ये जास्तीत जास्त मागील 6 महिन्यापासून तर हा पाणी टंचाई खूप जाणवू लागलेली आहे. म्हणजे बऱ्याचशा कॉलनीजमध्ये 2-2, 3-3 दिवस पाणीच येत नाही. पिण्याचं पाणी शेजाऱ्यांच्याकडून आणावं लागतं. पिण्याचं पाणी कसं तरी आपण भागवतो, परंतु घर खर्चाला जे पाणी लागतं त्याचं काय? दररोज प्रत्येक घराला काही टँकर घेणं परवडत नाही आणि प्रत्येक वेळी प्रत्येक टँकर अवेलेबल होतीलच असं नाही. आता दिवाळीचा मोठा सण आहे, पहिल्या दिवशी सुद्धा शाहूनगरमध्ये पाणी नव्हतं, बऱ्याच लोकांनी टँकर घेतलेले आहेत आणि ही समस्या 6 महिन्यापासून जास्तीत जास्त जाणवू लागलेली आहे. मग त्यासाठी आम्ही शाहूनगरवासी बऱ्याच संख्येने महिला किंवा सगळे जे जेंट्स आहेत सगळ्यांनी एकत्र येऊन मोठमोठे जीवन प्राधिकरणामध्ये जाऊन आम्ही बरीच निवेदनं दिलेली आहेत त्यांना. एकच नाही, बऱ्याचदा जाऊन तिथं सांगितलेलं आहे, आमचा पाणी प्रश्न मांडलेला आहे, परंतु त्याच्यावर काही तोडगा अजून काही निघालेला नाहीये. बऱ्याचदा मग MSCBचं कारण सांगितलं जातं की तिथं पंपिंग स्टेशनला लाईट नसते किंवा मग टाकी भरायला अर्धा तास लागतो, त्यामुळे सगळीकडेच पाणी सोडणं शक्य होत नाही. एखाद दुसरा दिवस सगळे लोक ऍडजस्ट करू शकतात, परंतु नेहमीच जर पाण्याची ओरड असेल तर मात्र नक्कीच तो एक फार मोठी समस्या बनलेली आहे. आमच्या घराघरात फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे, दररोज पिण्यापुरतं आणि थोडंसं घर खर्चापुरतं दररोज प्रत्येकाच्या घरी पाणी यावं. आणि ही समस्या काही जीवन प्राधिकरणाकडून सुटेना झाली, MSCB कडून सुटेना झाली. एक शेवटचा आम्हाला महत्वाचा पर्याय आहे तो म्हणजे महाराज साहेब. महाराज साहेबांच्या भेटीकडे आम्ही आलेलो आहे आणि आम्हाला 100% खात्री आहे हा प्रश्न महाराज साहेब नक्की सोडवतील आणि आमच्या शाहूनगरवासियांना पुन्हा पाण्याच्या समस्यासाठी इथं यावं लागणार नाही.
कार्य अधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना निवेदनं दिली, त्यांना प्रेमाने प्रत्येक वेळेला सांगितलं, तरी सगळे महिला मंडळ आणि सगळे ज्येष्ठ वगैरे सगळे जाऊन जाऊन आले, भेटून आले, त्यांना पाण्याच्या सर्व अडचणी सांगितल्या. अद्यापर्यंत त्यांनी काय लक्ष देत नाही. दरवेळेला MSCBच्या ऑफिसला गेलं तर MSCB जीवन प्राधिकरणाचे अधिकाऱ्यांची नावं सांगतात, जीवन प्राधिकरणाकडे गेले की ते MSCB सांगतात, की दोघं एकमेकावरती टाळाटाळ करून आत्तापर्यंत आम्हाला शाहूनगर वासियांना खेळवत आलेले आहेत. तर आम्ही आज पुन्हा एक वार महाराज साहेबांना भेटायला आलो असताना महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या वतीने आम्ही आपल्या दोन्ही या कार्यालयाला निवेदन सादर करत आहे. आम्ही सुचवत आहे की तुम्ही हा प्रश्न लवकरात लवकर मिटवून आमच्या सर्व शाहूनगरवासियांना पाण्याचा प्रश्न मिटवून या समस्येतून दूर करावं. अन्यथा पुढील काही जर शाहूनगरमधील वासियांनी कुठला निर्णय घेतला तर सर्व होणाऱ्या कारणीभूत जबाबदार सगळं जीवन प्राधिकरण आणि MSCB या सर्व पदाधिकारी या घटनेला आणि होणाऱ्या परिणामाला कारणीभूत राहतील. आम्ही वतीने, आम्ही सर्व शाहूनगरच्या वतीने ही आपणास एक विनंती वजा तुम्हाला एक ग्वाही एक सांगत आहे, समजून सांगत आहे, तरी तुम्ही इशारा देत आहे, तर तुम्ही सर्वांनी याच्याकडे लक्ष द्यावं आणि याच्यातून आम्हाला मार्ग काढा. महाराज साहेबांचं आम्हाला यामध्ये मोठं सहकार्य मिळणार आहे, हा आम्हाला पूर्ण आशा आहे.
माननीय खासदार श्री उदयनराजे भोसले यांना शाहूनगर वासियाकडनं दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज आम्ही दोन गोष्टीसाठी आलो. आपल्याला शुभेच्छा बी आमच्या दिवाळीच्या तर्फे आहेत आणि पाणी पुरवठ्यासाठी ह्या मोठी समस्या झालेली आहे. महाराज, मी स्वतः माजी सैनिक आहे. आज 35 वर्ष ह्या शाहूनगरमध्ये राहतो. जागा आम्ही भाड्याने घेतली. आम्ही पाणी प्रश्नासाठी अतोनात झटत आहे आणि जसं कास आहे, सारळी धरण आहे, शेवटी आपल्या आमच्या पश्चिम साईडच्या डोंगराकडे मोठमोठी धरणं आहेत. या धरणाचा पाणी पुरवठा शाहूनगर भागाला व्हायला पाहिजे होता. आतापर्यंत कोणत्याही राजकारणी लोकांनी आमच्या शाहूनगर भागाकडे लक्ष दिलं नाही. ही मोठी गोष्ट नव्हती, एक छोटीशी गोष्ट होती. पाणी मुबलक, सातारा जिल्ह्याला पाणी मुबलक आहे. ह्या डोंगराच्या पलीकडे इतकं पाणी आहे की ते पाणी आपल्या खटाव तालुक्यात जाऊ शकतं. पण आम्ही शाहूनगरमधचे लोक सुशिक्षित लोक आहात, पढेलिखी लोक आहेत. लोकांनी प्लॉट घेऊन पैसे खर्च करून आपल्या जागेवर घरं बांधलेली आहेत आणि त्यांना स्थायी सुविधा पुरवठा बिलकुल झालेला नाही. असो, लाईटचा प्रॉब्लेम आहे, तुमचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, अशा बऱ्याच रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. आणि जर पाईपलाईन एखादी खराब झाली तर तिथले जे पाणी पुरवठ्याचे प्राधिकरणाचे कर्मचारी आहेत ते बघून सुद्धा निष्काळजीपणा करतात. जे आम्हाला दिसतं ते त्यांना दिसायला पाहिजे, पण निष्काळजीपणा अधिकाऱ्यांचा पण निष्काळजीपणा. आम्ही जायचं, वरडायचं, बोंबडायचं, त्याने आपले महिन्याचे पगार घ्यायचे, सह्या घ्यायचे, तेच आहे. त्याने कुठं आमच्या साथीला म्हणून यायचं नाही. तर आज मी कळकळीची विनंती करतो, हे जे माझ्या पाठीमागं शाहूनगर चे सर्व रहिवासी महिला सर्व जमलेल्या आहेत, वाड्यावर जमलेल्या आहेत, फोटोग्राफ घेतात. महाराज, तुम्हाला मला एकच विनंती सांगायची आहे, हा मोठा काय दुष्काळी भागातला प्रश्न आहे, हा छोटा शहरातला प्रश्न आहे आणि तो आपण मनावर जर घेतला तर कधीही मिटू शकतो. बाकी थोडं डेव्हलपमेंट कमी करा, पण पाण्याच्या पिण्यासाठी शाहूनगरवाल्यांना योगदान करा. हीच महाराज मी तुम्हाला हात जोडून विनंती करीत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही बोलणार आहे?
आम्ही सर्व शाहूनगरवासी पाणी प्रश्नासंदर्भात आज इथं महाराज साहेबांच्याकडे जलमंदिराला आलो आहोत. याचं एकच कारण की हा पाणी प्रश्न असो किंवा कोणताही प्रश्न असो, त्याला एकच उत्तर, ते म्हणजे जलमंदिर महाराज साहेब. या एक आशेच्या किरणावर आम्ही इथं आलेलो आहोत. शाहूनगरची स्थापना होऊन जवळजवळ 30-35 वर्ष झाली. सुरुवातीच्या काळात भरपूर पाणी होतं, परंतु वसाहत वाढली आणि पाण्याचं ढिसाळ नियोजन याला वैतागून आज दीपावलीचा सण असताना सुद्धा पहिल्या आंघोळीपासूनच हा पाणी प्रश्न ह्या शाहूनगरमध्ये चालू झाला. जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सागरदादांच्या बरोबर काम करतो. तर एक ना दोन असे अनेक फोनवर फोन, गेली 4 दिवस आम्ही फोन घेऊन कंटाळलो आणि रात्रीचा दिवस करून नक्की कसं आहे हे पाहण्यासाठी आमचं जय सोशल फाउंडेशनचे कार्यकर्ते यांनी आम्ही पाणी सोडणाऱ्यापासून टाकी भरण्यापर्यंत निश्चित काय काय कुणाला कुठं कुठं प्रॉब्लेम येतोय ते पहिल्यांदा चेक केलं. जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना भेटलो. गेल्या 6 महिन्यापूर्वी भेटलो होतो, 3 महिन्यापूर्वी भेटलो होतो, गेल्या महिन्यात भेटलो होतो. एकच उत्तर की पाणी मुबलक आहे, परंतु पाणी आम्हाला वर चढवता येत नाही. ते म्हणतात आम्हाला MSCBचा प्रॉब्लेम आहे. MSCB ज्या पद्धतीनं आम्हाला लाईट देत होती त्या पद्धतीनं आम्हाला पाणी उचलायला लाईट मिळत नाही. जर 10 मिनटं लाईट स्टॉप झाली तर इकडं टाकी भरण्यासाठी 1 तास वेळ लागतो. ही अशी उडवा उडवीची उत्तर देऊन प्राधिकरणाचे लोक आपलं अंग झटकून बाजूला होतात. असं टोलवा टोलवी ह्यानं त्याच्यावर करायची. MSCBला गेलो तर MSCBमध्ये आमचा काही प्रश्न नाही. त्याला या सगळ्याला एकच उत्तर म्हणजे महाराज साहेब. म्हणून आज आम्ही महाराज साहेबांच्याकडून सुटेल हा पाणी प्रश्न सुटेल या आशेच्या किरणावर आज इथं सर्व शाहूनगरवासी जमलेलो आहोत. धन्यवाद.
झालं तर बोलता येईल. पाण्याची टाकी उशाला आणि पाण्याची घशाला कोरड मात्र घशाला अशा पद्धतीची परिस्थिती सर्व शाहूनगरमध्ये झालेली आहे. तर हे जे प्रश्न प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने मांडलेले आहेत त्याची अर्थ हाक ह्या जीवन प्राधिकरणापर्यंत पोहोचेल अशी मला अपेक्षा आहे आणि MSCB ऑफिसलाही त्याची झळ पोचेल हे मला वाटतं आणि त्यातून त्यांनी ह्या प्रश्नांचा मार्ग काढावा हीच आमच्या सर्व शाहूनगरवासियांच्याकडून अपेक्षा, विनंती हीच.
काल आमचे आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेबांनी आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं होतं. महाराज साहेब सकाळी काहीतरी कारणानिमित्त बाहेरगावी गेले, तर महाराज साहेबांनी आम्हाला सांगितले उद्या या म्हणून. आणि आता एक सगळ्यांचं बोलून झाले. मी एक शेवटचं सांगतो की जीवन प्राधिकरण आणि MECB यांच्यातील जो घोळ आहे आणि त्यामुळे जो निर्माण झालेला शाहूनगर वासियांचा जो प्रश्न आहे, तर यात लवकरात लवकर तोडगा काढावा. लक्षात घ्या, सकाळी जर आंघोळीला गेलं, शौचालयात गेलं तरी पाणी नसतं. मग आता इथून पुढचं खरंच मी सांगतो की त्या जीवन प्राधिकरणाच्या आजूबाजूला बरीच झाडे झुडपं आहेत किंवा आडोसा बऱ्याच ठिकाणी आहे. मी तर 100% पाणी नसेल घरात तर टँकर मागवणार नाही, डायरेक्ट टमऱ्याल घेऊन मी त्या तुमच्या जीवन प्राधिकरणमध्ये येणार आणि कुठंतरी आडोशाला बसून माझा कार्यक्रम मी व्यवस्थित करणार. लक्षात घ्या, जीवन प्राधिकरण. आणि तसंच MECBला जर तसं सांगितलं, MECB ढकललं की मी MECBच्या सुद्धा कुठल्या तरी आडोशाला जाऊन टमऱ्याला घेऊन बसणार. लक्षात घ्या, वास आता तुमच्या घरापर्यंत आला पाहिजे, तुमच्या ऑफिसपर्यंत आला पाहिजे. अतिशय लोकांची तीव्र भावना आहे, अतिशय तीव्र भावना आहे, लक्षात घ्या. आता आज महाराज साहेब नाहीत भेटले म्हणूनच आम्ही सगळेजण थांबलोय. मला खात्री आहे की आमचे महाराज साहेब या सगळ्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढतील. परंतु उद्या एकदा महाराज साहेबांना भेटून जर तुम्हाला कळत नसेल तर एवढंच लक्षात ठेवा की आम्ही सर्व श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे मावळे आहे आणि मावळे कुठून कसा कधी कार्यक्रम करतील हे MECBचे अधिकारी असतील नाहीतर ते जीवन प्राधिकरणचे अधिकारी असतील. तुमच्या घरात सुद्धा पाणी लागतं. समजा तुम्हाला टॉयलेटला आली आणि तुमच्या टॉयलेटमध्ये पाणी नाही, काय कराल? त्या अधिकाऱ्यांनी विचारायचे दोन्ही पण मला. त्यामुळं लक्षात ठेवा, फक्त आता उद्या महाराज साहेब भेटल्यानंतर तेव्हा तोडगा निघणारच आहे. नाही निघाला आणि महाराज साहेबांच्या सुद्धा जर तुम्ही शब्दाला जर मान नाही दिला तर तुमचा कार्यक्रम हा नक्की आहे, एवढं मात्र मी गॅरंटेड.
छत्रपती.
हे काय घ्यायचं का? असू दे, असू दे, आता उद्या आणू.